याच्यामागं असं आहे की बाबा जे शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते आपल्याला मार्गे लावायचे आहेत राजकारण विरहित जे काही त्यांच्या समस्या आहेत त्या समस्या म्हणजे सरकारने त्यांची जे मेडिक मेडिक्लेम जे विषय कॅशलेसचा तो हे केला पण अजून तो पूर्ण लागू झाला नाही तो तो आपल्याला पुढे लागू करायचा आपल्याला तो प्लस जे विनानुदारित जे जे काही प्राध्यापक मंडळी आहेत त्यांना कसं अनुदानित करता येईल त्यांना त्यांना सगळ्यांना कसं सबोष करत करून घेता येईल तो मुद्दा आहे परत पेन्शनचा मुद्दा आहे पेन्शनची योजना कशी लागू करता येईल आपल्याला हा तो एक मुद्दा आहे असे चार पाच मुद्दे अजून आहेत की ज्याच्यामुळे आपण त्याच्यासाठी आपण उतरलो आपण ह्या इलेक्शनमध्ये राजकारण विराहित जे आपल्याला या शिक्षकांसाठी ज्यांचे प्रलंबित प्रश्न आहेत कसे आपल्याला सोडवता येईल सरकारीद्वारे सरकार दरबारीद्वारे म्हणा किंवा राज्य शासन असेल केंद्र शासन असेल त्यासाठी आपण ह्या इलेक्शनसाठी आपण उभं राहिलो तर आपण अर्ज आज आपण अर्ज अपक्ष म्हणून भरलेला नाही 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 मी सर्वांना भेटलो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांना भेटलो सगळ्यांना निवेदन दिले की मला उमेदवारी आपण द्यावी म्हणून मी सगळ्यांना भेटलो सगळ्यांना आणि त्यांना विनंती पण केली की मला एक संधी द्या मला काम करण्याची कारण पाठीमागे खूप मोठा जसा शैक्षणिक अनुभव आहे एका विद्यापीठाचा कुलपती प्लस पुणे विद्यापीठामध्ये पंचवीस वर्ष सिनेट सदस्य दहा वर्ष मॅनेजमेंट काउन्सिल सदस्य सा पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा त्यातून जो अनुभव आला त्यातून जे बऱ्याच वेळी शिक्षक आहेत प्राध्यापक आहेत त्यांचेसुद्धा प्रश्न आम्ही सोडायचा प्रयत्न केला वेळ प्रसंग आले तर आम्ही त्यांच्या बरोबर बसलेला आहे आंदोलनामध्ये त्यामुळे त्यावेळी ते राजकारण हा विषय येतच नाही कारण शेवटी समस्या जी आहे ती समस्या आपल्याला सोडायची दोन दिवसांपूर्वी विवेक भरलेला आहे विरुद्ध असा का नाही मी त्याच्यावर आता काही भाष्य करणार नाही कारण कसं आहे की आता उद्या दुसरं कोणी विषयी अर्ज भरतील किंवा दुसरं कोणी अर्ज भरेल आता बघायचं सात तारखेला पक्षांकडे आपण मागणी केलेली आहे पाठपुरवठा चालू आहे तर पक्ष काय निर्णय घेईल त्याच्याकडे लक्ष ठेवायचं पण आपण काम करत राहायचं आपण आपल्याला माहिती माहिती किंवा त्यांचं पाठिंबा मिळेल आपल्याला असं वाटतंय मी पॉझिटिव्ह आहे आता बघायचं आता कारण आता उद्या परत सगळे इलेक्शनचे निकाल लागणार लोकसभेचे सगळे त्याच्यावर अजून काय धोरण ठरलं त्याच्यावर पण ह्यावेळी मी अर्ज भरला की भरला की आपल्याला उभं राहायचं आणि आपल्याला काम करायचं नाही आता याच्यामध्ये आम्ही सगळे बसून तो निर्णय घेऊ त्यावेळी पुढच्या काय निर्णय होतो पक्षाचा काय त्याच्यावर आम्ही बसून सगळे काय असतील आमचे कार्यकर्ते असतील आमचे बाकीचे मित्र बरोबर असेल बाकी जिल्ह्यामध्ये सगळ्यांशी बसून आम्ही तो निर्णय घेऊ काय करायचं कसं आपण ज्याला लाईन ऍक्शन म्हणतो ती कशी त्यावेळी ठरवू त्यावेळी अजून अजून आपण हा ते महाविद्युतलाच जो एक मध्ये फर्क आहे ती महत्वाची आहे ती पास होणार सगळ्यात महत्त्वाचं नाही आहे बरोबर आहे तुझं म्हणणं आता सगळीकडनं सगळे प्रयत्न करत आहेत करावं त्यांनी पण आमचं असं म्हणणं नाही की सगळ्यांनी प्रयत्न करावे तर ज्याच्या नशिबात असेल पक्ष त्याला पाठिंबा देईल आणि त्याप्रमाणे इलेक्शन लढू कारण आता काय की यावेळी जे इलेक्शन जे उमेदवार जे उभे राहिले ते सगळे सुशिक्षित आहेत पोस्ट ग्रॅज्युएट आहेत माझ्यासारखे काही डॉक्टर मंडळी आहे त्यामुळे आता नवीनच काहीतरी उभं राहील आणि याच्यातून मार्ग निघेल अशी माझी अपेक्षा आहे